खडकपूर्णा धरणातून 5 मिनिटात 33 टिप्पर मधून 132 ब्रास रेती चोरी. तालुक्यातील सिनगाव जहागीर शिवारात खडकपूर्णाच्या संत चोखा जलाशयाची मोठ्या प्रमाणात किनार लागते. त्यामुळे या परिसरातून मोठ्या प्रमाणात अवैध बोटीच्या सहाय्याने रेती उपसा करून खल्लाळ गव्हाण ते सिनगाव फाटा या रस्त्यावर ठिकठिकाणी जीवघेणे खड्डे पडले आहेत. खडकपूर्णा धरणात सध्या महसुलाच्या कारवाया सुरू आहेत, मात्र सरकारी यंत्रणा खासगी यंत्रणेसमोर नांग्या टाकत असल्याने मारल्यासारखे करा रडल्यासारखे करू अशी सहकाराची हातमिळवणी असल्याने कारवाई होते. 1-2 वर तदनंतर पुन्हा सुरू. 5 मिनिटात 33 टिप्पर मधून 132 ब्रास रेती चोरी होते, तर एका तासात 398 टिप्पर मधून 1592 ब्रास. दररोज सरकारी अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी फक्त नि फक्त तासी 1592 ब्रास रेती चोरी होते. हे एक तासाचे प्रमाण लावले, वास्तव तर वेगळेच आहे. अंदाज लावला तर रोजनिशी 5000 ब्रास रेती चोरी होते. यात आकडा वाढू शकतो. याला कारणही तसेच आहे. बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्याही तलाठी हा मुख्यालयी अथवा सांजावर राहत नाही. सध्या जे सुरू आहे कोतवाल हाच त्या गावचा तलाठी असल्याने तलाठी हे लोकेशनवर असतात. जिल्हाधिकारी जर गावात यायचा झाल्यास कोतवालच्या लोकेशनवर तलाठी राहतो. मुख्य रेती चोरीचे स्रोत हे इसरूळ, सुलतानपूर, चिंचखेड, खल्लाळ, गव्हाणा, बायगाव, मंडपगाव, मेहुणा राजा, गारखेड, देऊळगाव, मई, टाकरखेड, भागिले देऊळगाव राजा शहरात मोठ्या प्रमाणात चोरीच्या रेतीचे दळणवळण होते. मात्र गाढ झोप लागते की मुद्दामहून झोप लागते. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.